अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर अमावस्याच्या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग आणि हा असा दुर्मिळ योग आलेला असल्याच्याने आपल्याला त्या दिवशी भगवान विष्णूच्या आणि माता लक्ष्मीच्या सगळ्यात प्रभावी सेवा आपल्याला त्या दिवशी करायच्या आहेत. सर्वांनी करायच्या, कारण ह्या सेवा आपण आपल्या घरामध्ये केल्या तर आणि त्या मुहूर्तावर जर केल्या तर आपल्या घरामध्ये आपली आर्थिक परिस्थिती सुधारत असते, घरात पैसा टिकू लागतो, जे काही माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त होत असते, चिरकाल घरामध्ये लक्ष्मी नांदत असते. त्याच्यामुळे घरामध्ये पैसा कधी पैशाची कमी पडणार नाही, घरातली आर्थिक परिस्थिती भक्कम होईल. त्यासाठी ह्या सेवा आवर्जून करायच्या आहेत. सगळ्या महिलांना मी आवर्जून सांगेल की त्या दिवशी अमावस्या पण आहे, तर अमावस्याचे काही असे उपाय आहेत आणि ते सुद्धा आपल्याला त्या दिवशी करायचे आहेत. तर गुरुपुष्यामृत योग हा सायंकाळच्या वेळेस म्हणजे 4:44 लागणार आहे. त्याच्या अगोदर आहे अमावस्या. तर अमावस्याचे काही असे उपाय आहेत ते करायचे आहेत. तर काय आहेत ते उपाय? तर बघा, घरामध्ये कर्पूर होम आवर्जून करायचा आहे, कारण कर्पूर होमने आपल्या घरातली पूर्ण निगेटिव्हिटी, नकारात्मकता निघून जात असते. एक सात्विक वातावरण आपल्या घरामध्ये राहतं. समोर कोहळा बांधायचा आहे. घरासमोर कोहळा बांधलेले आपल्या घरात कोणतीही निगेटिव्हिटी येत नाही. घरावर येणारे संकट कोहळा स्वतःवर ओढून घेत असतो. त्याच्यामुळे घरासमोर कोहळा बांधायचा आहे. कोहळा कसा बांधायचा त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याच्यानंतर घराची साफसफाई करायची आहे, घरातली जाळी जळमटं काढायची आहे, मेन दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्याच्या उंबरठा जो आहे, उंबरा आपण ज्याला म्हणतो तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, गोमूत्र खडा मीठ वगैरे टाकून. त्याच्यानंतर त्याच्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, त्याची पंचोपचार पूजा करायची आहे, कारण घरामध्ये येणारी लक्ष्मी तिथूनच येत असते. त्याच्यामुळे घरात लक्ष्मीला स्वच्छता ही प्रिय असते. जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. घरात सात्विक वातावरण तिथे नांदत असतं, त्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव नांदत असतं, त्या घरातल्या लोकांना कशाची कमी पडत नाही. त्याच्यामुळे हे उपाय अमावस्येच्या दिवशी आवर्जून केले पाहिजे. त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेस लागणार आहे गुरुपुष्यामृत योग. तर हा दुर्मिळ असा योग असल्याच्याने आपल्याला त्या दिवशी खरेदी करायचीच आहे, पण खरेदीबरोबर महत्त्वाची आहे ती म्हणजे सेवा. बघा, आपण खरेदी करतच असतो आणि नेहमी आपण ती करतो, पण सेवाचं जे काही साठा असतो, सेवाची काही जी जमापुंजी असते ती खूप महत्त्वाची असते, लाख मोलाची असते. जसा बँकेमध्ये आपलं जसं बँक बॅलन्स असतं आणि ते संकटाच्या वेळेस आपल्याला कामी येत असतं, तसंच सेवेचं सुद्धा असतं. सेवेचं सुद्धा एक बँक बॅलन्स करावं माणसाने आणि त्याच्यात जितकी होईल तितकी सेवा साठवून ठेवावी. असं नाही की संकट आलं आणि तेव्हाच सेवाला सुरुवात करावी, तेव्हाच देव आठवावा, असं नाही. जेव्हा सुखामध्ये तुम्हाला देव आठवतो त्यावेळेस दुःख तुमच्या वाट्याला येत नाही आणि ते दुःखाची जाणीवसुद्धा भगवंत आपल्याला होऊ देत नाही. जेव्हा आपण सेवा सतत आपली चालू ठेवतो, सेवाची जमापुंजी आपण जर केली तर ती जमापुंजी आपल्याला संकटाच्या वेळेस कामी येते. देव त्यावेळेस आपल्यासाठी धावून येत असतात, त्याच्यामुळे संकटाचं झळसुद्धा आपल्याला लागत नाही. त्याच्यामुळं आता दुर्मिळ योग असा आल्याच्याने गुरुपुष्यामृतचा त्या वेळेत आपल्याला सेवा काय करायची आहे, माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची सेवा करायची आहे.
तर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र जर असेल तर श्रीयंत्रावर आवर्जून कुंकुमार्चन करा. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं तर 16 वेळेस श्रीसूक्त म्हणून त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं. अगदी साधी सोपी पद्धत आहे, घरच्या घरी आपण कुंकुमार्चन करू शकतो. पण हा आता इतर वेळेस आपण करतो त्यावेळेस एक वेळेस श्रीसूक्त म्हणून किंवा 108 महालक्ष्मी मातांचे नाव, महालक्ष्मींचे नावं घेऊन आपण कुंकुमार्चन करतो. तर गुरुपुष्यामृत मुहूर्तावर आपल्याला ती सेवा करायची आहे. तर 16 वेळेस श्रीसूक्त म्हणूनच करा, शॉर्टकट सेवा करायचा प्रयत्न करू नका, कारण ते त्यावर आपण कुंकुमार्चन करतो. माता लक्ष्मीची सगळ्यात प्रभावी सेवा आहे आणि याने आर्थिक परिस्थिती खूप सुधारते, खूप जास्त. त्याच्यामुळे ही सेवा त्या दिवशी आवर्जून करायची आहे. त्याच्यानंतर भगवान विष्णूंची सेवा म्हणजेच विष्णू सहस्रनाम याचं पठण तुम्हाला करायचं आहे. तर बघा आता सेवा भरपूर असे आहेत, तर पठण आवर्जून त्याचं पण करा. त्यानंतर तुमच्याकडे श्रीयंत्र जर नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे असेल तर मूर्तीवर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र पण विष्णूंची सगळ्यात प्रभावी सेवा, त्याचंसुद्धा त्या दिवशी पठण करायचं आहे. बघा गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, माता लक्ष्मीच्या भगवान विष्णूंच्या पण सेवा करायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्या दिवशी, कारण गुरुवार असल्याच्याने गुरु आणि पुष्य जेव्हा एकत्र येतात तेव्हा गुरुपुष्यामृत योग जुळून येतो आणि त्या दिवशी गुरूंची सुद्धा सेवा करायची आहे. म्हणजेच काय तर त्या दिवशी महाराजांचा 11 माळी जप करायचा, त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृतचं पूर्ण पारायण त्या दिवशी करायचं आहे. या ग्रंथाचं तुम्हाला म्हणजे 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहेत न चुकता. त्याच्यामुळे ह्या सेवा ज्या आहेत ना त्या पूर्ण त्या दिवशी करायच्या आहेत. त्याच्यानंतर तुळशीपाशी तुपाचा दिवा आवर्जून त्या दिवशी लावावा, कारण तुळशी विष्णुप्रिय आहे आणि तुपाचा दिवा आपण त्या दिवशी लावला तुळशीपाशी तर माता लक्ष्मी आपल्या प्रसन्न होत असते, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्याच्यामुळे हा दिवासुद्धा आवर्जून लावायचा आहे. घरात जितकं होईल तितकं सात्विक वातावरण ठेवायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये जे काही माता लक्ष्मी येते ती आपल्या घराकडे बघून आपल्याकडे येत असते, घरातले व्यक्तींकडे बघून ती येत असते. त्याच्यामुळं घरात जितकं सात्विक वातावरण असेल, जितकं घरामध्ये शांतता असेल, जितकं घरामध्ये स्वच्छता असेल, जितकं घरामध्ये आध्यात्मिक वातावरण असेल तितकं माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होते. माता लक्ष्मी त्या घरातून कधी काढता पाय घेत नाही, त्याच्यामुळे त्या घरामध्ये सुख समृद्धी भरभरून नांदत असते. त्याच्यामुळे ह्या ज्या काही सेवा आहेत, ह्या काही उपाय आहेत त्या आवर्जून त्या दिवशी न चुकता करायच्या आहेत, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.